नमस्कार. उद्या तेवीस तारखेला नरसी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये मोठा पक्ष प्रवेश सोहळा आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं मी, माजी आमदार, आमचे सहकारी ओमप्रकाश पोखरणा, डॉक्टर मिनल, खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत. जवळपास आज पेपरला यादी आलेली आहे, जवळपास अडीचशे सरपंच, चेअरमन, मार्केट कमिटीचे सभापती, मार्केट कमिटीचे संचालक, माजी आम माजी नगरसेवक असं मोठं आहे. पाचही तालुक्यातून देगलूर, बिलोली, मुखेड, तुमचं धर्माबाद आणि उमरी, जवळपास त्या ठिकाणी पंधरा ते वीस हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार नितीनजी तटकरे साहेब उपस्थित राहणार आहेत. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील उपस्थित राहणार आहेत आणि माजी मंत्री नवाब मलिक हेही उपस्थित राहणार आहेत. आणि मराठवाड्यातले जवळपास सगळे आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि प्रताप पाटील चिखलीकर आणि माझ्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेशाचा सोहळा होणार आहे.
राष्ट्रवादीमध्ये प्रवेश.
प्रश्न विचारला आपण. मी तीस पस्तीस वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं. मधल्या काळामध्ये काही दिवस मी भारतीय जनता पक्षामध्ये होतो, परत काँग्रेसमध्ये आलो. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला असे काही प्रसंग येतात तुम्हाला की ज्या ठिकाणी ज्या पक्षामध्ये तो काम करतो त्या पक्षामध्ये एक तर त्याला मान सन्मान मिळत नाही, त्याचबरोबर त्याच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी जी संधी मिळायला पाहिजे ती मिळत नाही आणि आमच्या कल्पनेप्रमाणे आमच्या भागाच्या विकासाचे प्रश्नही मार्गी लागत नाहीत, तेव्हा आम्हाला दुसऱ्या पक्षात जावं लागतं. तुम्हाला माहिती, आज नामदार अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे खंबीर असे नेते आहेत. राज्याचे सहा वेळा उपमुख्यमंत्री राहिले. परवाच त्यांनी अकराव्यांदा अर्थमंत्री म्हणून जे आहे ते अर्थसंकल्प जाहीर केला. प्रशासनावर त्यांची खूप मोठी पकड आहे. गेली तीस वर्ष ते शासनामध्ये आहेत. त्यांचा आमचा जुना परिचय आहे. ते स्वतः माझ्या घरी आले आणि ते म्हणाले की खतगावकर, आपण एकत्र काम करू आणि आपल्या भागाच्या विकासाचे जे प्रश्न आहेत मार्गी लावू, म्हणून आपण त्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतो.
एवढे भव्य असे पदाधिकारी पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांना सर्वांना आपण काय आव्हान असणार?
हे सर्वांना एकच आव्हान आहे. आमचे नेते स्वर्गीय शंकरराव चव्हाणांनी या नांदेड जिल्ह्यामध्ये विकासाचा पाया रचला स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांनी. तीस चाळीस वर्ष त्यांनी या महारा मराठवाड्याचा आणि नांदेडचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या योजना केल्या. पण मी असं पाहिलं की गेल्या पाच दहा वर्षापासून, वीस वर्षापासून आमचे काही अजून विकासाचे प्रश्न मार्गी लागायला पाहिजे ते लागलेले नाही. विशेष करून माझ्या बिलोली मतदार, देगलूर मतदारसंघ जो आहे, नायगाव आहे, आमचा लेंडी धरणाचा विषय आहे, तीस वर्षापासून आहे. आज फक्त गॉर्ज फिलिंग जर केलं तर वर्ष दीड वर्षामध्ये पंचेचाळीस हजार एकरला पाणी मिळू शकतं, पण तो प्रश्न सुटत नाही. आज आमचा मनार धरण आहे, सत्तर वर्षापूर्वी स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांनी बांधलं, त्याच्या कॅनलची दुरावस्था आहे, तळ्यामध्ये पाणी आहे पण शेतकऱ्याला मिळत नाही. म्हणून त्या कॅनलच्या दुरुस्तीचा आणि सिमेंट लाईनिंगचा पाच सहाशे कोटीचा प्रस्ताव आहे. तो जर झाला तर आमच्या कुंटूर भागामध्ये, कुंभारगाव, आदमपूर भागामध्ये शेतकऱ्याला पाणी मिळू शकतं. कोलंबी लिफ्ट माझ्या काळामध्ये मी केलं, पण कोलंबी लिफ्टमधून आमची मुख्य गाव वगळल्या गेली, त्यामध्ये मांजरम वगळलं, म्हणजे कमी क्षेत्र केलं आणि कोलंबीचं केलं, कृष्णूरचं केलं, काळ्याचं केलं आणि ही जी गावं आहेत, परत आमची मागणी आहे की पूर्वीला जे क्षेत्र होतं तेवढंच भिजणारी योजना ती झाली पाहिजे. आमचा रेल्वेचा प्रश्न आहे, नांदेड ते बिदर रेल्वे, माझ्या काळामध्ये मी ती सुरुवात केली. योगायोगाने प्रतापरावच्या काळामध्ये त्याला मंजुरी मिळालेली आहे. राज्य शासनानं आपल्या महाराष्ट्र राज्य शासनानं आपला हिस्सा देण्याचं मान्य केलंय. कर्नाटकाकडून अजून तसा प्रस्ताव आले नाही. तर आमचा प्रयत्न आहे की हाही प्रकल्प लवकरात लवकर दूर झाला पाहिजे, पूर्ण झाला पाहिजे. बाबळी धरणाचा एक विषय आहे, आपल्याला माहित आहे सगळं की जे जूनमध्ये गेट टाकायला पाहिजे ते टाकले जात नाहीत आणि मे मध्ये पाणी सोडून द्यावं लागतं, त्यामध्ये आपल्याला काही मार्ग काढता आला पाहिजे. असे बाकी बरेच प्रश्न आहेत. या प्रश्नावर आम्ही दादांशी चर्चा करू आणि दादांशी चर्चा आमची झालेली आहे. आम्हाला विश्वास आहे की दादासारखं खंबीर नेतृत्व आमचे राहिलेले विकासाचे प्रश्न पूर्ण करेल.
लागलेच काही काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका लागतात, त्याच्यामध्ये आपली काय भूमिका असते?
आज जी काही परिस्थिती आहे मी तुम्हाला सांगतो, गेल्या तीन चार महिन्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका होऊन तीन साडेतीन महिने झाले, आता शंभर दिवस होतात तुम्हाला सांगतो. कंधारचे आमदार माजी खासदार प्रतापराव पाटील यांनी गेल्या तीन वर्षामध्ये या पक्षाला खूप मोठी बळ दिलं. तुम्हाला माहिती आहे की आज आपण पाहिलं मोठ्या संख्येनं लोकांनी प्रवेश केला. काही दिवसापूर्वी आमचे माजी आमदार अविनाश घाटे असतील, आमचे व्यंकटराव पाटील गोजेगावकर असतील, शिवराज पाटील आमचे होटाळकर असतील, सगळ्याची मी नावं घेणार नाही, मोठ्या संख्येने झाले. आणि उद्याचा तर आमचा प्रवेश एवढा मोठा आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मला विश्वास आहे आम्ही आणि प्रतापराव खांद्याला खांदा लावून काम करू आणि नंबर एकचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस राहील, हा विश्वास आहे.